हा, इथून कुत्र उचललं. हा
उचलायचं राहिलंय.
हा.
मग दारा पुढे येतोय, पण पिंजरा लावायची हे केलं पाहिजे ना त्यांनी.
इथूनच उचलून नेले ना कुत्रं.
नाही का, पिंजरा लावलाच पाहिजे.
कुत्रं नेले.
लावलाच पाहिजे पिंजरा.
इथं मुक्ताईनगरमध्ये आलो होतो. इथं लोकांना रोज बिबट्या दिसतोय. आता एवढी मोठी मानवी वस्ती इथं आपली वस्ती आहे सगळी लोकांची, लहान लहान पोरं आहे.
तुम्ही खरं म्हणजे आम्हाला पिंजरा लावून
आपण मागे एकदा लावला होता इथं पिंजरा.
तिथं माग लावला होता एकदा, बघा माग.
नाही नाही, संदीप पाटील नाही.
अडकला होता तो.
इकडे म- मुक्ताईनगर नाही का सर्वर पाटेकर म्हणायचे तिथं.
आंब्याच्या झाडाच्या.
तिथं लावायला लागलं आपल्या परत. तिथे ना सुनील पडगं म्हणते आहेत सगळे. तिथं लागलं तुम्हाला उद्या फोन करते. तुम्ही एकदा स्पॉट पाहिलं या यांच्या मागं रोज दिवस इथं सगळी लहान लहान पोरं आहे, महिला आहेत सगळ्या. हं? ते उद्या तुम्हाला फोन करतील, त्यांना नंबर देतो, माझं नाव सांगून फोन करतील. व्हिजिट करा आणि ते योग्य ठिकाणी द्या शिफ्ट करून. हां, चालेल सर, चालेल.
इथं काय सगळी लहान लहान मुलं खेळत असतात ना.
लावून टाका.
आता हे किल्ले बनवायची कामं चालली यांची.
भुकत कुत्री तिकडून ओरडत येत होती आणि माग माग सरकत होती ना, तेव्हा मग
दुपारी होता तो अकरा वाजता सकाळी.
व्हिडिओ नाही, फक्त फोटो.
हा हा याच आहे, साईधामचा आहे.
हा का?
तो रोड नाही का आपला? हा धावड्या
हा, तेच ना, तिथलाच आहे ना मग.
अहो, हा इथं रात्री सचिननी काढलेला व्हिडिओ.
हा धावड्यांचे इथं.
दावड्यांची इथलं आहे रात्री.
हा.
अकरा वाजता होता तो सकाळी त्या दिवशी.
हा हा बिबट्या ना?
अकरा वाजता होता. हा नव्हता, म्हणजे उसात होता एवढा नाही पाहिलं, पण कुत्रा असं तुटून पडत होता.
एवढा मोठा बिबट्या. लय मोठा बिबट्या.
बघा ना मग, तोच आहे.
आणि इथं पण त्या दिवशी आहे ना इथं हे
इकडं गेलं बरं का.
आमची कन्न उघड आहे, पप्पाने पाहिला ना, पप्पाला बोलव.
काय चाललंय?
काय नाही बिबट्याचं हा?
चार पाच इथं पण आहे ना, इथं पण
तुम्ही पाहिलं का?
आम्ही उसात म्हणजे कुत्रं भुकत होतं ना, त्या टायमिंगला आम्ही गच्चीवरून पाहिलं तर असं पळालेलं दिसलं आम्हाला, फक्त ऊस हल्ला.
कुत्री लय भुकत होती.
ऊस आला.
हा. आणि याच्या पप्पांनी सकाळी अकरा वाजता.
किती वाजता? सकाळी पाहिलं?
हा, आणि याच्या पप्पांनी रात्री दोन अडीच वाजता त्या झाडाखाली पाहिलं. आवाज कसले तो उठले ते तर पाहिलं तिथं बसलेलं होतं.
वन विभागाला कळवलं का? वन विभागाला कळवलं का?
वन विभाग नाही तिथे.
तुम्हाला नंबर देऊन ठेवतो साहेबांना.
चालेल चालेल.
त्यांनी मला उद्या फोन करा सांगा, उद्या व्हिजिट करतो लावून टाकतो.
चालेल. हा.
पण माझं काय म्हणणं आहे, ऐका, माझं म्हणणं काय सगळं ठीक आहे, पिंजरा येईन उद्या, पण आपल्या लहान पोरांनी सगळ्यांनी काळजी घ्या.
गरजेचं आहे इथं.
काळजी घेतली पाहिजे.
संध्याकाळच्या वेळेस कोणाला बाहेर पोरांना पाठवू
इथून इथून नेले रस्त्यावरून, इथून कुत्रं नेले दारातून.
आम्ही दोन कुत्री पाळली, दोन्ही पण नेली, मांजर नेलं सगळे.
पप्पा आले का?
हाय मला ते फेसबुकला तो ओम खैरे.
म्हणजे मी बाथरूमला तिकडे आले होते आणि इकडे सगळ्या कुत्र्यांचा मोठ्यांदा आवाज येत होता. त्यावेळेस मला काय वाटलं, म्हणजे छोटं कुत्रं याला ती मोठाली कुत्री मारतात, म्हणून मी असं गेटमधून बघितलं. तेवढ्या याच्यात ते उचललं आणि लगेच नेलं. तर मुलाला मी म्हटलं चल चल बघ, म्हणजे हे घ्यायला मोबाईल मध्ये फोटो. तोपर्यंत ते पिल्लू घेऊन गेलंय पण.
आणि तुम्ही पावणे चारला बाहेर होते का?
बाहेर नाही, गेटच्या आतून असं बघितलं ना.
हा हा
क- दुसऱ्या कुत्र्यांचा लय आवाज येत होता, सगळे झोपलेले होते. मी बाथरूमला आले आणि लय आवाज येत होता, तर म्हटलं काय बघावं असं, आ- बाहेर नाही आले मी, आतूनच असं बघितलं ना.
बिबट्या.
आणि हा बघितला आणि मग इथं ते कुत्रं होतं, तेवढ्यात नेलं. मीच एवढी घाबरले कारण समक्ष असं बघितल्यावर नाही का, त्याला म्हटलं बघ बघ अजिंक्य ते बिबट्या आलाय, तोपर्यंत ते गेलाय पण पळून.
नाही पण आपल्या लहान पोरांची काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कसं आहे, तुमची घर इकडे बरं उसाला खेटून आहे, तिथे त्याला यायला एकदम सोपं आहे. हा?
तो स- सामसूम झाली का मग बरोबर बाहेर येतो.
आपल्या एवढ्या परिसरात सीसीटीव्ही नाही ना कुठं? मी तुम्हाला खात्री सांगतो, रात्रीचा असं जातो असं नाही जाऊ.
हा, तो इकडूनच जातोय, इकडून जातो किंवा मग तो तिकडून जातो तसा.
गेट बंद असतात ना, आमच्या गेटला आतून कुलूप असते.
लहान मुलं आहेत.
इथं लहान मुलं आहे आणि त्यांची काळजी घेण्यासाठी पिंजरा लावलाच पाहिजे.
बिबट्या पाहिला का तू?
बिबट्या बिबट्या रोज बघतोय.
पाहिला का?
पाहिलं?
रोज बघतो का?
याने पाहिलं हो.
तू पाहिला का?
याने पाहिलं.
कधी पाहिला?
दुपारचा.
दुपारी.
आणि आम्ही रात्री बघितला तो ना घुरघुर करत होता तिकडच्या झाडाखाली रात्री, आणि कुत्रे भुकत होते त्याच्या, आणि तो ना त्या कुत्र्यांना प- पकडायचा प्रयत्न करत होते, पण ते कुत्रे इकडे पळून आले.
कधी, रात्रीचं का दुपारी?
हा रात्री अं, सव्वा चार वाजता.
तू कुठं पाहिला बिबट्या?
मी त्या झाडाखाली मागच्या.
किती वाजता?
बारा एक वाजला असेल.
किती वेळा पाहिला आतापर्यंत?
शाळा सुटल्या.
दोनदा.
ए पण मी तुम्हाला काय म्हणतो ऐका, तुम्ही शाळेतून येता ना, आपल्या घरच्या आई वडिलांना कोणा तरी तिथं सोडायला लावायचं बरं का, त्या ऊस
बस नाही,
बस
बरं का बाळांनो? आणि संध्याकाळी तर अजिबात घराच्या बाहेर पडायचं नाही. हं? उद्या सांगितलं आपण पिंजरा लावायला, पण माझं म्हणणं काय आहे की संध्याकाळी तर कोणीच लहान पोरांनी कोणीच बाहेर पडू नका.
नाही, मागे एकदा लावला होता ना पिंजरा, बघा इथं मागे लागला होता, लावला होता ना.
घरच्यांचा हात पकडल्याशिवाय बाहेर नाही जाणार.
तिथे आहे ना सापडला होता तो बरोबर पिंजरा. हा, त्याला बरेच वर्ष झाले.
तीन चार वर्ष आले.
हा, पण इथं कसं आहे, पिंजरा लावणं गरजेचं आहे भाऊ.
तुला नंबर ते
आणि कसं आहे, लहान लहान मुलं तिथं सारखी रस्त्यावर खेळत असतात, त्याच्यामुळे कसं आहे, लाव पिंजरा लावायलाच पाहिजे.
नाही आहे.
तुम्ही पाहिला होता का बिबट्या? तुम्ही?
मी मी नाही पाहिलं, पण घरच्यांनी पाहिलं. आता आम्ही दिवसभर दुकानावर, रात्रीच घरी येणार ना.
दिवसा डावळ्या इथं बिबट्या असतो?
दिवसा पा पाहिलाय त्यांनी.
दिवसा?
हा.
काय तू
पण काय प्रत्येक वेळेस
डायरेक्ट भाऊशीच कॉन्टॅक्ट झाला.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
भाऊ, वन विभागाला कळवलं का?
हा, आता आपले अं, मला वाटतं वनरक्षक आहे पवार साहेब, त्यांना सांगितलंय की उद्या इथे येऊन तुम्ही पहिले इथं सगळ्या परिसराची पाहणी करा, उद्याच्या उद्या सांगितलं पिंजरा लावून टाका. ते म्हणले की आपण मागच्या वेळेस पण इथं लावला होता मुक्ताईनगरमध्ये, अं, पण तीन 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 वर्षापूर्वी वेळेस लावला होता, बिबट्या इथं सापडला पण होता. मागच्या वर्षी काही सापडला होता, पण आज हां, पण आता आहे ना ह्या परिसरात हे सगळीच लोक जी सांगितलं, लहान पोरांपासून आपण पाहतो, सगळेजण सांगतात, सगळ्यांना बि- सगळ्यांनी बिबट्या पाहिलाय. हे आमच्या वहिनीने पण वरून टेरेस टेरेसवरून बिबट्या पाहिलाय. म्हणजे इथली लोक दहशतीखाली बिबट्याच्या. एखाद्याचं लहान लेकरू जर नेलं ना, त्या कुटुंबात काय काय दुःख होते, मी हे जवळून पाहिलंय. त्याच्यामुळे वन विभागाने
कालची घटना.
घटना ती. कालची घटना किती भयंकर आहे.
वन मी स्वतः पाहिलं, मी किती घटना पाहिल्यात. आता ही पिं कालचीच आपली अ, पि पिंपरखेडची घटना झाली. अशा अनेक घटना मी पाहिल्यात. कुटुंबाला फार मोठं दुःख होतं लहान लेकरांचं. त्याच्यामुळं फॉरेस्ट डिपार्टमेंटला, वन विभागाला मी मगाशी फोन करून सांगितले, आता तुमच्या माध्यमातून पण सांगतो, इथले नागरिक भयभीत झालेत. त्याच्यामुळं उद्याच्या उद्या हा पिंजरा लावा इथं आणि तो बिबट्या पकडून न्या तुमचा, नाही तर लोक.
नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
नाही, ठीक आहे. नागरिक आता मी त्यांना सगळ्या लहान मुलांना त्याच्यामुळे एकत्र घेऊन सांगितले, संध्याकाळी संध्याकाळचं लहान मुलांनी शक्यतो बाहेर पडू नये, कारण इथं सगळं आपण पाहतोय परिसर सगळा ऊस आहे आणि अं, म्हणजे पालकांशिवाय, आईवडिलांशिवाय कोणी खरं तर बाहेर पडू नये. शाळेत पण जाताना थोडं स्वतःची सुरक्षितता काळजी घेतली पाहिजे. आईवडिलांशिवाय कुठं बाहेर ज- जाता कामा नये, हे सगळं त्यांना सांगितलं व्यवस्थित.